नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावा आता कापसाच्या पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी करावा आता कापसाच्या पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावा आता कापसाच्या पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर? या प्रश्नाचा अचूक उत्तर आता जाणून घेऊयात की अखेर कधी करावा आता कापसाच्या पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर? या प्रश्नाचा अचूक उत्तर घेऊयात. बघा मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे काय की आपल्या कापसाच्या पिकावरती मॅग्नेशियमची कमतरता झाल्यामुळे कापसाच्या पिकाची पाने लाल पडतात आणि त्याचबरोबर फोटोसिंथेसिस म्हणजे भविष्यात प्रकाश संश्लेषणाची क्रिया व्यवस्थित न झाल्यामुळे आपल्या कापसाच्या उत्पादनात प्रचंड घट होऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण सुरुवातीपासूनच योग्य वेळी कापसाच्या पिकावरती मॅग्नेशियम सल्फेटची फवारणी घेतली तर भविष्यामध्ये कापसाची पानं लाल पडणार नाही, त्यावर लाल्या येणार नाही आणि उत्पादनात अजिबात घट होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कापसाच्या पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर कधी, किती आणि कसा करावा? तर बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपलं कापसाचं पीक हे चाळीस दिवस, साठ दिवस आणि ऐंशी दिवस या तीन फेजमध्ये असते आणि कधी कधी शंभरव्या दिवशी आपण बघायला गेलो तर आपण वीस, चाळीस, साठ, ऐंशी, शंभर या तुलनेमध्ये चार पाच दिवस प्लस मायनस धरले तर अशा पद्धतीनं कापसामध्ये पाच फवारणी घेत असतो. यामधील दुसरी फवारणी, तिसरी फवारणी, चौथी फवारणी म्हणजे कापूस चाळीस दिवसाचा, साठ दिवसाचा, ऐंशी दिवसाचा झाला की कापसाच्या पिकामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर आपण करायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की कापसाच्या पिकामध्ये आपण कीटकनाशकाचा जो स्प्रे घेणार चाळीसव्या, साठाव्या किंवा ऐंशीव्या दिवशी, तर या तीनपैकी अलीकड पलीकड जरी झालं चार पाच दिवस हरकत नाही, तर या तिन्ही डोसमध्ये आपल्याला कीटकनाशकासोबत काय करायचं मित्रांनो, पन्नास ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपामध्ये मॅग्नेशियम सल्फेट मिक्स करून फवारणी करून घ्यायची आहे. यामुळे आपल्या पिकाला आवश्यक असणारं मॅग्नेशियम मिळेल आणि जे सल्फर मिळणार आहे त्या सल्फरमुळे कापसाच्या पांढऱ्या मुळाची योग्य वाढ होणार आणि बुरशी लागण्याची शक्यता पण कमी होणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, खर्च काय नाही जास्त, पन्नास साठ सत्तर रुपये लय झाला आपल्याला एका एकराला लागेल, पण हा असणारा स्प्रे घ्या. जर मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे आपण चाळीस साठ ऐंशी आणि सोबतच शंभराव्या दिवशी म्हणजे दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या फवारणीत जर घेतला तर या वर्षी आपल्या कापसाच्या पिकात लाल्या येणार नाही, कापसाची पानं लाल पडणार नाही, ज्यामुळे विक्रमी उत्पादन मिळवण्याचा मार्ग होईल मोकळा. तर मित्रांनो, ही होती सर्वात महत्त्वाची अपडेट आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर की कापसाच्या पिकामध्ये अशा पद्धतीने करावा मॅग्नेशियम सल्फेटचा वापर. हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.